नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण आणि चिकित्सालयमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण आहोत आपल्या ऊसाच्या प्लॉटमध्ये आणि मित्रांनो, इथं तुम्हाला एक गोष्ट मी दाखवतो की ज्यावेळेस आपण खताचं व्यवस्थापन करतो, हे खताच्या व्यवस्थापनाचा समतोल प्रमाण असणं आवश्यक आहे. खताचं प्रमाण हे समतोल असलं पाहिजे की पिकांना ज्यावेळेस आवश्यक आहे न्यूट्रिशन, त्यावेळेस ते न्यूट्रिशन पिकाच्या मुळाच्या सानिध्यात असणं गरजेचं आहे. मग पिकाच्या मुळाच्या सानिध्यात जर न्यूट्रिशन असेल तरच ते पीक चांगल्या पद्धतीनं ते उचलू शकतं. म्हणजे ऑक्साईड स्वरूपामधील न्यूट्रिशन पिकाच्या सानिध्यात असणं गरजेचं आहे. जर समजा आता बादल आहे, म्हणजे ढगाळ वातावरण आहे, ढगाळ वातावरणामध्ये भरणपोषण जर पिकाचं चालू आहे, फळधारण क्षमता जर चालू आहे, तर त्यावेळेस त्याला फॉस्फरसची आवश्यकता असते. तर फॉस्फरसची आवश्यकता असते तर फॉस्फरस कसा पाहिजे, तर फॉस्फरस पाहिजे त्याला ऑक्साईड स्वरूपामधील फॉस्फरस पाहिजे. तर त्यावेळेस ऑक्साईड स्वरूपामधील फॉस्फरस आपल्याला द्यावं लागणार आहे. तर ऑक्साईड स्वरूपामधील फॉस्फरस जर द्यायचा असेल ना, तर तुम्हाला विचार करावा लागेल की सूक्ष्म एनर्जी जास्तीत जास्त कोण्या फॉस्फरिक ऑक्साईडमध्ये आहे. जे फॉस्फरिक ऑक्साईड सूक्ष्म एनर्जीनं परिपूर्ण आहे तेच फॉस्फरिक ऑक्साईड आपण त्या पिकांना स्प्रेच्या किंवा ड्रेंचिंगच्या माध्यमातून दिलं पाहिजे. तर ही गोष्ट इथं लक्षात येते. पहा, मी तुम्हाला दाखवतो काही. हे पहा, सुरुवातीचे कांडे पहा आपले 2 इंच 3 इंच आहेत. सुरुवातीचे कांडे बुडातले, बुडातले सुरुवातीचे कांडे 2 इंच 3 इंच आहेत, 2 इंच ते 3 इंच आहेत. हे 4 इंच कांडा आहे, हे 2 इंचच कांडा आहे, 2 2.5 इंच कांडा आहे, 2 इंच 3 इंच 4 इंच कांडा आहे. पुन्हा पावसाळ्यातले कांडे आपले थोडे मोठाले झाले, 5 इंचापर्यंत जे कांडे आहेत पावसाळ्यातले. त्याच्यानंतर आत्ता बघा अवस्था आहे मॅच्युरिटीची अवस्था असल्यामुळं जे कांडे आहेत ऊसाचे ते थोडे बारीक राहिले. कशामुळं की त्याला पाण्याचं पण व्यवस्थापन बरोबर नाही आहे आणि न्यूट्रिशन तर नाही आहेच, आपण न्यूट्रिशन दिलंच नाही आहे. कारण ऊस जाण्याच्या अवस्थेमध्ये आपलं जास्तीत जास्त न्यूट्रिशन देण्याची अवस्था असते. पहा की जूनपर्यंत आपण न्यूट्रिशन देतो, म्हणजे खताचं व्यवस्थापन आपण जूनपर्यंत करतो. जूनच्या नंतर आपण खताचं व्यवस्थापन करतच नाही आहे, है ना. हे पहा, पावसाळ्यापर्यंत ऊसाचे कांडे एक नंबर बनले आपल्याला. कधी जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरपर्यंत एक नंबर कांडे बनले. ऑक्टोंबरला आपण ऊसाला न्यूट्रिशन देणं बंद केलं, म्हणजे तसं जूनलाच आपण बंद केलं आहे. जून जुलै 2 महिने धकून गेले, कारण जी रिकव्हरी डे असते हे 1.5 महिन्यानं 2 महिन्यानं पुढे असतो. तर रिकव्हरी डे कमी पुढे असल्यामुळं रासायनिक खत ते तुम्हाला अपटेक झाले 2 महिन्यापर्यंत तुम्ही दिलेले. आणि नंतर सप्टेंबरपासून त्याला न्यूट्रिशन हे कमी पडले. मग सप्टेंबरपासून जे कांड्याची साईज आहे सप्टेंबरपासून पुन्हा 2-2 इंच व्हायला लागली. हे पहा, कांड 2 ते 2.5 इंच दिसतं तुम्हाला, शेंड्याचं कांड आहे, वाड्याकडलं कांड आहे. म्हणजे सप्टेंबरपासून जे कांड्याची साईज आहे ही कमी कमी होत गेली आणि ऑक्टोंबर, नोव्हेंबर, आज डिसेंबर चालू आहे, तर डिसेंबर एंडला आपण कांड्याची साईज छोटीच आहे आणि जानेवारीला पण आपली छोटीच राहील, जानेवारीपर्यंत आपला प्लॉट तुटेल. हां, तर ही अशी अवस्था आहे. पहा, छोटे कांडे बुडामध्ये, पावसाळ्यातले बुडामधले छोटे कांडे खताचा समतोल वापर हे दर्शवतात. त्याच्यानंतर मधल्या ऊसाचे मोठाले कांडे म्हणजे पावसामुळं त्याला न्यूट्रिशन अपटेक चांगलं झालं, त्याच्यामुळं ते मोठे कांडे बनले पावसाळ्यामधले. त्याच्यानंतर पावसाळा संपल्यानंतर पुन्हा छोटे कांडे तुम्हाला दिसायला लागले, है ना. असा खताचा असमतोल वापर झाल्यामुळं बुडात छोटे कांडे, मधी मोठे कांडे आणि शेंड्याकडं परत छोटे कांडे, अशी अवस्था आपल्याला इथं पाहायला मिळते. ह्या चुका मित्रांनो करू नका, कारण तुम्हाला पूर्ण खताचं शेड्यूल आम्ही दिलेलं आहे, त्या शेड्यूलनुसारच तुम्ही खताचं व्यवस्थापन करा आणि स्प्रे आणि ड्रेंचिंगचं व्यवस्थापन जर व्यवस्थित केलं तर तुम्हाला भरघोस आणि दर्जेदार उत्पादन तुमच्या शेतामध्ये पाहायला मिळेल. कारण मित्रांनो की सुरुवातीचे जे डोस आहेत ते सुरुवातीचे डोस जर आपण टाकले पायाभरणी डोस, तर पायाभरणी डोस हा 3 महिने काम करतो. नंतर बाळभरणी डोस आपण टाकला, बाळभरणी डोस हा 3 महिने काम करतो. नंतर मोठी भरणीचा डोस आपण टाकला, मोठी भरणीचा डोस पुन्हा 3 महिने काम करतो आणि नंतर पावसाळा डोस आपण टाकला, चौथा डोस, तर पावसाळा डोसाचा डोस जर टाकला तर ते परत 3 महिने काम करतो. म्हणजे 12 त्रिक 36, 12 चौक 48, सॉरी 12 चौक 48. तर अशा हिशोबानं आपल्याला की 90-90 दिवसाच्या फरकानं आपल्याला 4 डोस टाकायचे आहेत. म्हणजे 3 चौक 12, 3 चौक 12, 4 डोस आपल्याला टाकायचे आहेत 3-3 महिन्याच्या फरकानं. म्हणजे खताचा समतोल वापर इथं होईल. आणि स्प्रे ड्रेंचिंगचं शेड्यूल तर महिन्याला आहेच आणि स्प्रे तुम्हाला घ्यायचा आहे 15 दिवसानं किंवा 7 दिवसानं पिकाची अवस्था पाहून. Thank you मित्रांनो, धन्यवाद. कसा वाटला व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंटमध्ये सांगा. भरघोस आणि दर्जेदार उत्पादन जर आपल्याला आपल्या शेतामध्ये जर घ्यायचं असेल तर आमची शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी आणि चिकित्सालयमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आमचा व्हॉट्सअप नंबर आहे 9623066788. क्रॉपलाईनसाठी संपर्क साधावा ही विनंती. Thank you मित्रांनो, धन्यवाद.